नमस्ते सखींनो, मी आता आली या तुमच्या भेटीला. हे बघा, आता मी तुम्हाला बाहीचं माप दाखवते. आपल्याला चौतीसच्या बाहीचं माप घ्यायचं आहे, तर आपल्याला चौतीसच्या बाही, आता आपल्याला साडेपाचची बाही घ्यायची. हे बघा, साडेपाचची बाही आपल्याला शिवून साडेपाचची घ्यायची, म्हणजे आपल्याला साडेसहा इंच घ्यावा लागेल. हे बघा, आपल्याला एक इंच इथं मार्जिन म्हणून द्यायची आणि इथं आपल्याला साडेपाच इंच घ्यायचं आहे. तर आता आपल्याला न माप येतं साडेसात, साडेसात तर आपल्याला एक इंच दीड इंच वाढवा घ्यायचं, म्हणजे आपल्याला एकूण किती घ्यायचं आहे, साडेसहा आणि साडेआठ बाई घ्यायची आपल्याला. साडेआठची बाई साडे म्हणजे आपल्याला इथून साडेसहा आणि इथून आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे, म्हणजे एकूण आपल्याला माप घ्यायचं आहे सव्वा आठ, सव्वा आठ किंवा हा सव्वा आठच घेऊन टाकायचा. आणि आपल्याला असं माप घेऊन आपल्याला हे पूर्ण असं माप काढायचं आहे. हे बघा, इथं पण आपल्याला साडेसहा घ्यायचा खाली. मग आपल्याला डायरेक्ट हा ही रेघ वाढून घ्यायची अशी. ही रेघ वाढल्यानंतर आपल्याला कंपल्सरी इथं आपल्याला तीन इंच किंवा अडीच इंच घ्यायचे. तर आपल्याला इकडं आपल्याला हा, हा भाग जास्त, मोंड्याचा भाग जास्त पाहिजे ना, तर आपल्याला काय करायचं आहे, बाईचा मोंड्याचा भाग तर आपल्याला साडेतीन इंच घ्यायचा, म्हणजे शिवायला अर्धा इंच जातं तर तीन इंच येतं. तर आपल्याला इथून किती घ्यायचं आहे, तीन इंच. तीन इंच आल्यानंतर आपल्याला इथून दीड इंच मार्जिन सोडून द्यायची अशी. मग आपल्याला ही बाईचा आकार असा देऊन टाकायचा. हे बघा, असा आकार देऊन टाकायचा. पुढं आपल्याला हा बाईचा आकार, हे बघा, इथं एक इंच घ्यायचा, इथं दोन इंच घ्यायचा, म्हणजे इथून दोन इंच वरती घ्यायचा, इथं इथं तीन इंच साडेतीन इंच घ्यायचा, इथं तीन इंच घ्यायचा. आणि बाईची उंची घ्यायची आपल्याला साडेसहा. आणि आपल्याला हे माप आहे ना, ते आपल्याला सव्वा आठ इंच आलेलं आहे आपल्याला, तर सव्वा आठ इंच घ्यायचा. हे बघा, सव्वा आठ इंच घ्यायचा आपल्याला, म्हणजे आपला इथं साडेतीन इंच घ्यायचा, इथं आपल्याला मोंढा कापायचा आहे ना, तर आपल्याला तीन इंच घ्यायचा. आणि मग हे आकार असा काढून सनी बाईचा आकार असा आपल्याला काढायचा आहे. हे बघा, असा बाईचा आकार द्यायचा आपल्याला. इथून आपल्याला असा आकार देऊन टाकायचा, म्हणजे ही बाई आली. आपल्याला दीड इंच इथं आपण वाढवा घेतलेला आहे ना, तर इथं आपल्याला साडेसहा आलेलं आहे. तर आपल्याला इथून आपलं दंडघेर किती आहे त्या मापाने आपल्याला घ्यायचं आहे. हे बघा, दंडघेर आपला आला साडेपाच. आपल्याला इथून घ्यायचं आणि इथून आपल्याला असं तिरपं घ्यायचं. ही ही बाजू सरळ घ्यायची, फक्त हे आपल्याला असं तिरपं घ्यायचं. म्हणजे हा झाला साडेपाचचा बाईचा उंची आणि इकडं झालं सव्वा आठ. आपल्याला झाली आता ही साडेपाचची बाई. आता आपल्याला ही साडेपाचची बाई झाली तर आपल्याला हे बघा, आता आपल्याला खाली घ्यावा लागणार, कारण हे तुमच्या लक्षात येणार नाही. तर आपल्याला आता खाली घ्यावा लागणार. तर आपण अस्तरच्या याच्यामध्ये आपल्याला दीड इंच मिळवायचा नाही, फक्त आपल्याला मार्जिन घ्यायची, खालून अर्धा इंच वरतून अर्धा इंच. तर आपल्याला दहाची बाई घेऊन टाकायची. आपल्याला नऊची बाई घ्यायची ना, तर मग आपण दहाची बाई घेणार आहे. हे बघा, हे बघा, तर आपल्याला उंची घ्यायची आहे तिची, रुंदी घ्यायची आहे तिचीवाली साडेआठ इंच, साडेआठ किंवा पावणे नऊ अशी उंची घ्यायची. आपल्याला जसं मोंढा येईल ना तशी उंची घ्यायची आपल्याला. मी कारण हे तुम्हाला अंदाजे दाखवते, आपल्याला साडेआठ इंच घ्यायची. तर आपण अशी मार्जिन करून घेणार आहे. सरळ माप घ्यायचं आपल्याला असं. हे बघा, सरळ माप घ्यायचं आपल्याला. इकडं पण मोजून घ्यायचं साडेआठ इंच, कारण मग अंदाजे माप घ्यायचं जर म्हटलं तर आपल्याला माप मोज करूनच करावं लागणार आहे. हे बघा, तर आपल्याला असं घ्यावं लागणार आहे. हे बघा, साडेआठ इथं आलं, आता साडेआठ इथं आलं. हे बघा, आपल्याला आता असं माप घ्यायचं आहे, कारण माझा आडवा फळा नाही उभा फळा ठेवलेला आहे. आता आपल्याला इथून आपण मार्जिन सगट घेतलेलं आहे. आपलं अस्तरचं blouse आहे आणि अस्तरचं नसलं तर आपल्याला दीड इंच इथं वाढवा घ्यायचं आहे. आता आपण इथं उंचीला घेतलं, रुंदीला घेतलं आपण सव्वा साडेआठ इंच आणि रुंदीला घेतलं आपण नऊ इंच. याच्यात मार्जिन अधिक एक इंच. हे बघा, आपण आता इथून सरळ खाली वळून घेत आहोत. हे बघा, असं इकडून बी खाली वळून घ्यायचं आहे असं. हे बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता आपल्याला इथून तिचं दंडघेर आहे तिचंवाला सहा इंच. आता तब्येत चांगली असली म्हणजे बाईचं साडेसहा इंच सहा इंच घ्यायचा, तर आपण घेत आहे सहा इंच. तर आपल्याला इथून मार खाली आपल्याला तीन इंच काढायचं आहे.
तीन इंच इथं मोंड्याचा आकार द्यायचा. आणि आपल्याला आता तिचेवाले आहे, आपण याला साडेसहा घेतला ना तर याचं तेवढं नाही राहणार, याचं जास्त येणार आहे आपल्याला. तर इथं याचंवाला आलं सात इंच, सात इंच आलं इथं. आपण इथं मार्जिन देणार आहे आणि खाली दीड इंच काढणार आहे. हे बघा आता हा दीड इंच झाला आहे. आता आपण इथून आकार द्यायचा आहे आपल्याला असा. हे बघा असे टिंब टिंब काढून घ्यायचे. हे बघा असा हा बाईचा आकार द्यायचा आहे आपल्याला. हा मेन आकार आहे सखींनो, हा आकार आला म्हणजे बाई चुकत नाही. असा आकार द्यायचा आहे, असा होऊन असा आकार द्यायचा आहे आपल्याला. हे बघा आता हा बाईचा आकार. आता आपल्याला इथं आता ही अस्तरचं आहे ना, त्यामुळं आपल्याला इकडं अर्धा इंच आणि इकडं अर्धा इंच ऑलरेडी आपण घेतलेलं आहे. तर आपल्याला डायरेक्ट आता ही रेख इथून अशी द्यायची मार्जिन. हे बघा अशी मार्जिन देऊन टाकायची इथं. हे बघा आता आपल्याला बाई घ्यायची, एवढी बाई नाही घ्यायची आपल्याला, दंडघेर आपल्याला कमी घ्यायचा आहे. दंडघेर आपलावाला आलेला आहे तिचावाला साडेसात, म्हणजे दंडघेरचा आलेला आहे तर आपण दीड इंच वाढवा घ्यायचं तर साडेसात आलेला आहे. तर आपल्याला एवढं दंडघेर घ्यायचंच नाही, डायरेक्ट असं म्हणून असं घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा असं घ्यायचं, म्हणजे हा झाला बाईचं साडेनऊची बाई, ही झाली साडेपाचची. आता ह्या ही बाई अशी के घेतली तर आता काही काही लोक का काही काही बायका काय करतात इथं फुगलेलं असतं, तर मग आपल्याला हा भाग आपल्याला असा खालून असा शिवून घ्यायचा आहे. हे बघा तिचं बाईचं माप आलं म्हणजे बरोबर आहे. तर आपला ही झाली सा नऊची बाई.